नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
बऱ्याच जणांनी चवळीच्या बियाची, चवळीच्या शेंगाची भाजी खाल्ली असेल, पण आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने चविष्ट अशी चवळीच्या कोवळ्या पानांची भाजी बनवूया. आणि ही भाजी सहज बाजारात कुठेही उपलब्ध होते आणि अगदी चविष्ट आणि पौष्टिक. तर आज आपण ही भाजी बनवूया. भाजी बनवण्यासाठी मी दोन जुड्या बाजारातून आणलेल्या. तर आता एक जुडी मी स्वच्छ करून बारीक अशी कापून घेतलेली आहे. तर आता ही साफ कशी करायची तर तुम्हाला दाखवते. आधी स्वच्छ धुवायची आणि आता ही मी ठेवलेली आहे दाखवण्यासाठी. तर हे पहा, इथपासून असं कोवळा देठ इथपासून अशी साफ करून घ्यायची. हे अशी, हे पहा, तर अशी साफ करायची आणि अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. तर अशी बारीक भाजी आपण चिरून घेतलेली आहे. तर ही अगदी झटपट होते आणि अगदी चविष्ट अशी लागते. तर हिच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर अगदी मोजक्या साहित्यात चविष्ट अशी भाजी तयार होणारी. तर दोन मिरच्या मी घेतलेल्या आहेत, ह्या आपल्या आवडीवर वापरायच्या, कारण हे तिखट आहेत म्हणून मी दोनच वापरलेल्या आहेत. आणि तीन लसणाच्या कांड्या आणि शेंगदाणे आपल्या आवडीवर कमी जास्त करायचे आणि एक चमचा जिरे. तर आता आपण याची खलबत्त्यात चटणी बनवूया. तर सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे घालायचे नाही, तर मिरची, जिरे आणि लसूण घालायचं फक्त. आणि तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये केली तरीही चालते, कारण खलबत्त्यात काय होतं, एक सारखी अशी कुटून होत नाही, त्यामुळे मस्त दिसते. आणि ही मोठी मोठी चटणी अशी तयार झालेली आहे. तर आता ही आपण काढून घेऊया. आता चटणी काढून घेतली तर आता शेंगदाणे असे मोठे मोठे कुटून घ्यायचे, अगदी बारीक नाही करायचे. आणि शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे, तर शक्यतो भाजूनच वापरायचे. तर शेंगदाणे कुटून झालेले आहे, तर आता हेही आपण काढून घेऊया. तर हे पहा, चटणी कुटून झालेली आहे आणि शेंगदाणे असे मी जाडसर असे कुटून घेतलेले आहेत. आणि एक कांदा मध्यम आकाराचा असा बारीक कापून घेतलेला आहे आणि तीन लसूणच्या कांड्या अशा सालीसहित मी चेचून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडत असतील मोठ्या मोठ्या तर अशा ठेवा, नाहीतर बारीक चिरून घेतल्या तरीही चालतात. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर भाजीला फोडणी देण्यासाठी पहा, इथे मी अगदी थोडंसं असं तेल घेत आहे. तर आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं. तर आपली भाजी थोडी असल्यामुळं मी थोडंच तेल घेतलेलं आहे. तर आता तेल गरम झालं की आपण हा छोटा चमचा मोहरी घालूया. जिरे आपल्याला आता याच्यात घालायचे नाही, कारण आपण चटणीसोबत कुटलेले आहेत. मोहरी चांगली तडतडू द्यायची. तर हे पहा, मोहरी चांगली तडतडलेली आहे. तर याच्यात आपल्याला आता लसूण आणि कांदा सोबतच घालायचा, म्हणजे दोन्ही पण एकदम असं फ्राय होईल आणि मस्त असं परतून घ्यायचा.
तर आता कांदाही मस्त परतून झालेला आहे. आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत परतून नाही घ्यायचा. तर आता आपण याच्यात ही कुटलेली चटणी घालूया आणि ही ही कांद्यासोबत थोडीशी फ्राय करूया. तर ही चटणी ही मस्त मी एक ते दीड मिनिट अशी कांद्यासोबत फ्राय केलेली आहे, कारण ही सगळी प्रोसेस मी मोठ्याच गॅसवर केलेली आहे. तुमच्या आवडीवर गॅस कमी जास्त केला तरीही चालेल. आणि आता आपण याच्यात ही चटणी फ्राय झाली की आपण ही भाजी घालायची आणि खालीवर करायची. पटकन खालीवर करायची, नाहीतर मग खाली चटणी करपू शकते. तर मी आता गॅस मध्यम केलेला आहे. तर भाजी पहा आपली किती थोडीशी झालेली आहे. तर आता हे भाजीच्या प्रमाणावर आपण याच्यात मीठ घालूया. तर हे पहा, भाजीच्या प्रमाणात मी मीठ घेतलेलं आहे. तर भाजीच्या क्वांटिटीवर मीठ घालायचं, किती भाजी आहे ते त्याच्यावर. आणि सुरुवातीला जर भाजी भरपूर असताना मीठ घातलं तर मग मात्र भाजी खारट होण्याची शक्यता असते, कारण थोडी होते म्हणून. तर आता आपल्याला याच्यात पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही. तर आता ही मंद गॅसवर आपण एक ते दोन मिनिट अशी वाफवून घेऊया. आता मीठ घातल्यामुळे याला पाणी सुटतं, मग आपल्याला पाणी घालायची गरज नाही. अशीच ती आता मस्त शिजते. तर हे पहा, दोन ते तीन मिनिट मी अशी वाफेवर शिजवून घेतलेली आहे आणि मस्त भाजी आता शिजलेली आहे. तर याच्यात आता आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि मिक्स करायची. आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर चांगला असा मिक्स केलेला आहे. आता ही एक ते दोन मिनिट आपण अशी परतून घेऊया, म्हणजे आपली भाजी मग खाण्यासाठी तयार होईल. तर हे पहा, एक ते दोन मिनिट झालेले आहे आणि मी भाजी एकदा खालीवर केली. तर आता आपली भाजी पूर्ण खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ही पहा, दिसण्यावरूनही पहा अगदी दिसायला छान दिसते. डब्याला न्या किंवा घरी खायला करा, अगदी झटपट अशी चविष्ट भाजी तयार होते. तर आता चवळीच्या पानाची भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. आणि चवळीच्या पानाची भाजी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.